जवळपास तीस मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा सिरियल किलर रवींद्र कुमार तेव्हा अल्पवयीन होता, जेव्हा त्यानं पहिल्या मुलाला वासनेचं शिकार बनवलं होतं. रवींद्रने सात वर्षात तीस मुलांचा बलात्कार केला आणि त्यांना मारून टाकलं. नराधमानं दिल्लीत एन सी आर आणि उत्तर प्रदेशच्या पश्चिम भागात अत्याचाराचे गंभीर गुन्हे केले होते. बेपत्ता झालेल्या मुलांच्या आई-वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली, पण पोलिसांनी त्या तक्रारीचा फॉलोअप घेतला नाही असं म्हटलं जातंय. त्याचाच फायदा र- आरोपी रवींदरनं घेतला होता. त्यामुळे आरोपीनं अनेक मुलांना शिकार बनवलं आणि याबाबत कोणालाही माहीत झालं नाही. पण काही दिवसांनी पोलिसांनी रवींद्र कुमारला अटक केली, पण चौकशी दरम्यान त्यानं जो खुलासा केला ते पाहून पोलीसही थक्क झाले. आरोपीच्या निशाण्यावर सहा ते बारा वर्षाची मुलं होती. जेव्हा त्याला पकडलं तेव्हा एका हत्येचा तपास सुरू होता, पण रवींद्रनं स्वतः खतरनाक खुलासा केला. त्यानं म्हटले, मी मुलांचं अपहरण केलं, त्यांच्यासोबत बलात्कार केला आणि त्यांना मारून टाकलं. मुलांच्या मृतदेहासोबतही बलात्कार केला. मला यात मजा वाटत होती. दोन हजार आठमध्ये रवींदर उत्तर प्रदेशच्या कासगंज येथून दिल्लीला आला होता. त्यावेळी त्याचं वय अठरा वर्ष होतं. त्याचे वडील प्लंबरचं काम करायचे. दिल्लीला आल्यावर तो दारू आणि ड्रग्सचा व्यसनी झाला. तसेच त्याला पॉर्न व्हिडिओ बघण्याची सवय लागली. आरोपीनं म्हटलंय की तो प्रत्येक रात्री दारू प्यायचा आणि अल्पवयीन मुलांचा शोध घ्यायचा. त्यानंतर त्यांना पकडून सुनसान जागेवर न्यायचा, तिथं त्यांचा बलात्कार करायचा आणि नंतर त्यांची हत्या करायचा. वर्ष दोन हजार चौदामध्ये पोलिसांनी आरोपी रवींदरला पहिल्यांदा पकडलं होतं, परंतु पुरावे नसल्यानं त्याला जामीन झाला. वर्ष दोन हजार पंधरामध्ये सहा वर्षाच्या मुलाच्या अपहरणाच्या गुन्ह्यात पोलिसांनी त्याला अटक केली होती. यावेळी पोलिसांकडे त्याच्या विरुद्ध सबळ पुरावे होते, त्यामुळे मजबूत चार्जशीट बनवण्यात आली. मे दोन हजार तेवीसमध्ये कोर्टानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. तेव्हापासून तो जेलमध्ये आहे.